नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव हा दिवस भारतातील बहुतेक लोकांना माहिती आहे. त्या दिवशी काय झालं होतं? महू गावामध्ये इंदोरच्या बाजूला एका रामजी नावाच्या सुभेदाराच्या घरी एक बाळ जन्मलं आणि त्या बाळाने इतिहास घडवला, हा तुम्हा सर्वांना माहिती आहे. हा जो सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन पर्यंतचा हा जो या बाळाचा, या व्यक्तीचा जो जीवन प्रवास होता, हा संपूर्ण जग जाणते. कोणी त्याला बोधिसत्व म्हणते, तर कोणी त्याला भारतरत्न म्हणते, कोणी त्याला ज्ञानसूर्य म्हणते. अनेक शेकडो नावं त्या व्यक्तीला आहे. आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस भारतीय राज्यघटनेचा एक अमूलाग्र असा भाग, ज्याच्याशिवाय राज्यघटना पूर्ण होऊ शकत नाही, असे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. आपण संपूर्ण भारतामध्ये ह्या जयंतीचा उत्सव अतिशय आनंदाने, अतिशय उल्हासात साजरा करतो. खूप आनंदाची गोष्ट आहे, केलं पाहिजे. पण त्यासोबतच काही ज्या आपल्या महत्त्वाच्या कर्तव्य आहेत ते पण आपल्याला हे करावे लागतील. मोठ्या मोठ्या घोषणा करणे किंवा मोठे मोठे बॅनर लावणे, मोठे मोठे जेवणावळ्या चालवणे हे तर आवश्यक आहेच, हा तर अविभाज्य भाग आहे. आपल्या मनातला आनंद बाबासाहेबांप्रती व्यक्त करण्याचा हा सगळ्यात मोठा भाग आहे आणि तो केलाच पाहिजे. पण त्यासोबत बाबासाहेब तुम्हाला आणखी एक मंत्र पण देतात, त्याची अंमलबजावणी हा चौदा एप्रिलचा खरा मतितार्थ राहील. तो कोणता? भारतीय संविधानात आपल्याला जे दिलेले काही अधिकार आहेत त्या अधिकाराचा वापर आणि त्या अधिकाराचं हनन न होण्यासाठी आपण जो भारतीय राज्यघटनेने दिलेला आपल्याला जो काही अधिकार आहे तो अधिकार आपण जर खऱ्या अर्थानं जर वापरला आणि भारतीय संविधानाचं खऱ्या अर्थानं जर कधी आपण संरक्षण केलं आणि त्या संविधानाच्या रक्षणार्थ आपण सर्वजण एकटलो एकवटलो तर खऱ्या अर्थानं ही डॉक्टर बी आर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला दिलेली खरी जोड राहील. बाबासाहेब म्हणतात, मला मूर्तीत पाहू नका, मला माझ्या कार्यात पहा. आणि त्यांचं कार्य काय आहे हे तुम्हाला माहिती आहे. बाबासाहेबांचे हे खूप सारे थोर विचार आहेत ज्यावर अनेकांनी पी एच डीसुद्धा केलेली आहे. मी इतका मोठा नाही त्यांच्या कार्याविषयी बोलण्याविषयी, परंतु मला वाटते की खऱ्या अर्थानं आपण त्यांची जयंती जे काही साजरी करतो संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये, ती तेव्हाच पूर्ण होईल ज्यावेळेस त्यांच्या कार्याचा खरा वसा आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ. आज तुम्हाला सध्या राजकीय चित्र खूप सारं विचित्र आहे हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून मला असं वाटते की या सगळ्या गोष्टीचा आपण ध्यान ठेवून आपण आपल्या कार्याचा आणि आपल्या समाजाचा, बाबासाहेब सांगतात की तुमचा समाज हा तुमच्यासोबत जर असेल आणि तुम्ही त्या समाजाच्या जमिनीवर विचारांची आणि मी दिलेल्या संदेशांची जर पेरणी करत असाल तर न्यायाची सुंदर असं पीक तुमच्या हाती येऊ शकते. खऱ्या अर्थानं जो न्याय, सामाजिक न्याय जो पाहिजे तो तुम्हाला मिळाय मिळेल जर तुम्ही विचार अंगीकारसाल तर, अन्यथा नाही. मला पुतळ्यात, मूर्तीत, फोटोत पाहू नका, मला विचारात पहा. हे बाबासाहेबांचे अमर शब्द आहेत आणि त्यासाठी संविधान वाचवणे हा आपला एक अविभाज्य अंग आहे जीवनाचा. कारण पुढच्या पिढी आज जर संविधान वाचवलं गेलं, खऱ्या अर्थानं त्याची जर मुहूर्तमेढ नव्यानं जर कधी तयार करत असू तर मला असं वाटते ही खरी अभिवादन, खरी जयंती, खरे स्मरण हे बाबासाहेबांप्रती राहील. साधा विषय नव्हता त्यावेळेस. तेवढ्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी एवढी मोठी क्रांती समाजाप्रती घडवून आणली. आणि नियतीचाही हा एक भाग आहे की महात्मा फुले गेले आणि बाबासाहेबांचा जन्म झाला, म्हणजे नियतीला सुद्धा तो वारसा कुठंतरी चालवायचा होता. संत कबीर, संत तुकाराम, गाडगे महाराज, बाबासाहेब, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, अनेकांची नावं सांगता येतील. मग हे सर्व नावं फक्त आपण आपल्या त्या जयंतीपुरते मर्यादित न ठेवता त्यांच्या कार्यासाठी जर आपण खऱ्या अर्थानं आठवणीत जर ठेवले तर मला असं वाटते खऱ्या अर्थानं त्यांना ते त्यांचं जे स्मरण आहे ते पावन झाल्यासारखं राहील. पुन्हा भेटूया अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत जय भीम. सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.